बाहेरचं वातावरण. वरती आले मी तर वरचं म्हणलं रूम आवरावं एक तरी रूम बघू. दोन म्हणलं होतं पण एक आता आवरायची. तर आता पसारा सगळ्यांना इथला काढायला लागलोय. राहिले बघा दप्तर यांची किती लागणार आहेत नाही लागणार आता काही कळत नाही. ते सगळं इथलं काढायचं आहे बघा का पसारा. आणि अनु बघा तिथं बसले आता, तिथं काय सापडलं ती घेऊन बसले आता तिथं. तनू लागले बाथरूम मधलं झाडायला, झाडून काढून धुवायला लागले आता. ही बघा चढल्यावर हिला येईन आपण झाडायला तरी वर चढल्या. आणि या भिंतीचा रंग हिरवा नाहीये पण असं व्हिडिओ मध्ये एवढं हिरवं का दिसायला लागले काय माहिती.
हिरवा असं जरा हे.
तेच हिरवच दिसायला लागले पण ठेव का तिकडं पसारा ठेवलाय. वरचं झाडायचं आहे तनु म्हणजे वरचं झाडून घेतो मग मी खालचं सगळं आवरणार आहे. मला तर वर चढलं की चक्कर आल्यासारखं होते. हा ठेवा.
माझी वाटली की.
थोडा नेलाय आता इकडचा फक्त राहिलाय. आणि ती कपडे धुवायचे ती आता धुवायला इकडं काढायचे. ती खरं तर वापरलेलीच नाही आहे, धुतले तिथंच ठेवलेली आहे, ती काढली पण नाही तशीच आहे. पण तरी पण आता ती धुवायची आणि परत ठेवायची. काय त्याचा जास्त काय वापर होत नाही. जे अंथरूण वापरतो तिकडं आहे ठेवलेली. आली बघा आता वरचं झाडायला आणि ही लागले रुमाल बांधायला. याला धुरळा लागायला सण होईना. अंधार का वाटायला लागला एवढा काय माहिती. उजेड आहे भरपूर तरी पण अंधार का वाटायला लागलाय.
तिला कामं करायची नाहीत म्हणून ती नाटकं.
आणि मी सगळं नेलंय आता बसली मी ही वरचं लागले झाडायला. आता सगळं त्यातलं नको ते काढून ना टाकणार आहे, सगळं फेकणार आहे आता मी त्यातलं नको आहे ते.
पंखा बंद कर जरा.
ए बाई, लावले
तर काय हे दोघी असं फेकू देत नाही म्हणून तर राहतोय पसारा.
सगळंच फिरत्या, परत पाहिजे तेव्हा नसतंय काय.
थांबू कधी बंद केलं झाडून? थांबतोय का मी मगाशी थांबवला.
हम्म.
मग पडल
चला आता इथे झाडून काढला कचरा. आता फरशी पुसून ना सगळं साहित्य लावायचं इथं. तर भरपूर असं आहे बघा पसारा. आणि आता इथलं झाडून नाही, झाडायचं आहे पसारा, आवरायचा आहे, लावायचं आहे, की नाही? निवांत खेळायचं आहे. चला. हम्म. गाडी लग्नाचा अल्बम आहे बघा. पसारा, रानूची टोपडी बघा पसारा आवरताना.
हात आहे हाताचं ते.
हे एकच राहिले पाय पाय मोजाचं. हे कुठं गेलं काय माहिती. आणि हे टोपडं बघा, हे पण घालत होते मी, हे घालत होते अनुला, हे घालत होते. हेच घातलं नाही तेवढं, हे कधी घातलंच नाही. आणि तर किती छान आहे. आता आवरते, अजून काहीच आवरून तसं झालं नाही. मास्क सापडला, बघू बसते का.
ती बघ किती ती.
वरचं साहित्य आवरून आलो आता ना, म्हणलं जिरा राईस करूया. पोरी पण खातेत म्हणलं, कंटाळलो पण. तर मी तर बघा तांदूळ धुवून घेतलेत. तर जिरे थोडेसे मिरच्या पण घालणार आहे आणि आता जिरा राईस करायचंय. तेलात परतून थोडस घेणार आहे आणि नमक घालणार आहे आता. आता पाणी ओतायचं. थोडस तूप टाकलं वरून. थोडी कोथिंबीर टाकते आणि आता 2-3 शिट्ट्यामध्ये भात आपला जिरा राईस तयार होतोय. तर वांग करणार आहे हरभरे, जिरे टाकले आणि लसूण खोबरं ना टाकणार आहे. आणि म्हणलं आता हरभऱ्यात वांग्याची भाजी करू. पाणी म्हणलं गरम घालावं.
हळद टाकली थोडी आणि धना पावडर तर संपली. तर मीठ घातलं चवीपुरतं ना. वांग्याची भाजी बघ आपली तयार झाली. तर मुद्दामून पातळ अशी केले भातावर खायचे म्हणून. आणि जिरा राईस. तर कंटाळा आलाय आता, त्यामुळे बाकीचं काही केलं नाही. आणि ज्वारी सकाळी दळायला टाकलेलं आणलंच नाही पावसामुळे, डोक्याला लागेल वर मशीन. तर आता आम्ही वांग्याची पातळ भाजी आणि भात खातो. हा, खाणार आहे ना? हो. पाऊस तर चालूच आहे बघा. कपडे सुद्धा अजून सुकाना झाले. पाऊस काय अजिबात थांबेना झाला. जेवण झाली, भांडी नेऊन मागं ठेवली, घासली नाहीत आणि काय नाहीत पावसामुळं. पाऊस काय थांबेना झालाय. आता कशी कामं करायची काय माहिती दसऱ्याची. आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. शुभरात्री सर्वांना.
बाय.